आता ह्या उपवासाचे किंवा लंघनाचा अतिरेक करताना आपल्याला लोकं दिसतात. म्हणजे ते म्हणजे कसं, की फलाहार करायचा. फक्त फळच खायची, vegan डाएट. आम्ही दुसरं काहीच खाणार नाही. आम्ही फक्त वेगन खाणार. वेगन म्हणजे व्हेजिटेरियन नाही हां. वेगनचा अर्थ होतो, की प्राणीज पदार्थ अजिबात खायचे नाहीत. म्हणजे दूध, तूप किंवा लोणी त्याच्यापासून म्हणजे दुग्धजन्य पदार्थ जे काही प्राण्यांपासून मिळतात ते. हिंसा न करता सुद्धा जे मिळतात ते. ते सुद्धा नाही खायचे. तर फक्त वेगन म्हणजे वनस्पतींपासून जे काही मिळतं तेच आपण आपल्या ह्याच्यामध्ये ठेवायचं. ते एका माझ्याकडे एक पेशंट आले होते. त्यांनी मला सांगितलं, की काय-काय त्यांना त्रास होतोय. ते म्हटले, की "मी इतकी छान हेल्दी लाईफस्टाईल फॉलो केली तरी मला त्रास होतो." म्हटलं, "काय केलं तुम्ही?" 3 ते 4 महिने तो मनुष्य फक्त फलाहारावर राहिला. फक्त फळं खायची. कुणीतरी सांगितलं, मी कुठेतरी वाचलं, खूप चांगलं असतं, त्याच्याने बॉडी डिटॉक्सिफिकेशन होतं. 3 ते 4 महिने कंटिन्यू म्हणजे ऑलमोस्ट 90 टू 100 डेज जर तुम्ही काहीच दुसरं काहीही खाल्लं नाही, फक्त फळं खाल्ली, तर त्याचा तो दुष्परिणाम काय झाला ते मी तुम्हाला सांगते. त्यांच्यामध्ये सगळ्या डेफिशियन्सी झाल्या. मेन तर व्हिटॅमिन डी, कॅल्शियम, B12 प्रचंड खाली गेलं. पाय प्रचंड दुखायला लागला. कमरेपासून पाय खाली प्रचंड दुखायला लागले, क्रॅम्प यायला लागले, जोरात गोळे यायला लागले चालताना आणि त्यांना असं झालं, की मी अजून 40शी पण नाही गाठली आणि मला एवढा त्रास कसं काय होतोय अशा प्रकारे. म्हटलं हे तर म्हातारपणाचं दुखणं झालं, की अजिबात पाय पण टाकता येत नाही, चालता पण येत नाही. एवढे तुमचे डेफिशियन्सीज झाल्या तुमच्या शरीरामध्ये. जेव्हा त्यांची लाईफस्टाईल विचारली, तेव्हा मी शॉक झाले. म्हटलं तुम्ही काहीही दूध, तूप, लोणी ह्या सगळ्या स्निग्ध पदार्थांची आपल्या शरीराला गरज असते. व्हिटॅमिन ए, डी, ई, के हे सगळे व्हिटॅमिन हे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स आहेत आणि हे जर तुम्ही जर ते फॅटच घेतलं नाही शरीरामध्ये, कुठल्याही प्रकारचा स्निग्धपणा जर घेतला नाही, तर ते कुठे साठवेल शरीर? म्हणजेच आमचं आयुर्वेद त्याला सांगतो, की हे वात वाढवणाऱ्या गोष्टी आहेत अशा प्रकारे अतिरेक करणं एखाद्या गोष्टीचा. जेव्हा तुम्ही फक्त फलाहार घेतात, एवढं म्हणजे लंघन हे अजिबात चांगलं नाहीये. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे मालनरिशमेंट सुरू झालं त्यांचं. जेव्हा त्यांना मी MRI किंवा CT scan करायला लावला, तेव्हा लक्षात आलं त्यांना म्हटलं, की ह्याच्यामध्ये स्पॉन्डिलोसिस सुरू झालेलं आहे, मणक्यांची गादी झिजलेली आहे, त्याचं प्रेशर येतंय म्हणून एवढ्या जोरात तुम्हाला पाय वगैरे दुखत आहेत. म्हणजे ते दुखणं म्हणजे तुम्ही करायला गेले एक, की माझं कोलेस्ट्रॉल कमी व्हावं, माझं बीपी कमी व्हावं, माझं वजन कमी व्हावं, म्हणून लोकं अशा प्रकारे अतिरेकी डाएट करतात आणि त्याचा दुष्परिणाम करायला गेलो एक आणि झालं भलतंच. तर हे असं होऊ नये म्हणून आपल्या पूर्वजांनी खूप सुंदर सांगितलंय, की धोपट मार्गा सोडू नये. जे काही आपण चालत आलंय पूर्वापार, आपली जी खाद्य परंपरा आहे ना, तिला तुम्ही अशी एकदम फाट्यावर मारू शकत नाही कुठल्याही डाएट फॅडच्या नावाखाली.